समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज येथील Dadasaheb Jyotiram Godse arts commerce science कॉलेजमध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त छत्रपती शिवाजी शिक्षण मंडळ वडूजचे उपाध्यक्ष आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेस अजितदादा पवार गटाचे सातारा जिल्हाध्यक्ष माननीय श्री पृथ्वीराज गोडसे बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली तालुकास्तरीय वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय श्री पृथ्वीराज गोडसे बाबा हे होते. यावेळी महाविद्यालय विकास समितीचे सदस्य माननीय श्री राजूभाई मुलानी, प्राचार्य डॉक्टर एस बी पाटील, प्राचार्य श्री जे एच जाधव, मुख्याध्यापिका देशमुख मॅडम, प्राध्यापक सतीश कदम, शुभम डॉबे आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. माननीय अजितदादा पवार एक प्रगतिशील नेतृत्व, सहकार चळवळ, ग्रामीण अर्थव्यवस्थेचा आधार या विषयांवर आधारित या वक्तृत्व स्पर्धेत महाविद्यालयीन विभागात कुमारी जान्हवी विजय खंडाळे हिनं प्रथम क्रमांक, कुमार कुणाल मिलिंद भंडारे आणि कुमारी सानिका दादासो बोटे यांनी अनुक्रमे द्वितीय आणि तृतीय क्रमांक संपादित केले. हायस्कूल विभागांमध्ये ऋतुजा प्रमोद खराडे प्रथम क्रमांक, मानसी आबाजी खाडे द्वितीय क्रमांक, प्रांजल ज्ञानेश्वर कास्ते तृतीय क्रमांक संपादन केलाय. ज्युनियर विभागात कांचन विजय खटावकर प्रथम क्रमांक, नूतन आबासो गुरव द्वितीय क्रमांक, समृद्धी प्रमोद तिवाटणे तृतीय क्रमांक संपादन केला. परीक्षक म्हणून प्राध्यापक डॉक्टर क्षितिज धुमाळ यांनी काम पाहिले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक सुदाम खाडे यांनी तर प्रास्ताविकामध्ये प्राचार्य डॉक्टर एस बी पाटील यांनी स्पर्धा आयोजनामागील उद्देश विशद केला. आभार प्रदर्शन वक्तृत्व स्पर्धा समिती प्रमुख डॉक्टर सविता केंजळे यांनी केले. या उपक्रमात विद्यार्थी, प्राध्यापक, प्रशासकीय सेवक वर्ग बहुसंख्येने उपस्थित होते. विजेत्यांना प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये प्रमाणपत्र आणि स्मृतिचिन्ह प्रदान करण्यात आले. दरम्यान अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त प्राथमिक गटासाठी पाण्याचं महत्त्व आणि बचत या विषयावर वक्तृत्व स्पर्धेत कुमारी गार्गी वैजनाथ किडिले हिनं प्रथम, चिरंजीव हर्षवर्धन भरत सानप यानं द्वितीय तर कुमारी सौम्या सुमंत सर्वगोड हिनं तृतीय क्रमांक पटकावलाय. याशिवाय वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या मैदानी स्पर्धेसही चांगला प्रतिसाद मिळाला.
माझ्या भाषणाचा विषय उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार. दादा म्हटलं की आपल्यासमोर एक प्रभावी प्रतिकृती निर्माण होते. सिंहासारखं काळीज आणि वाघासारखी चाल, सिंहासारखं काळीज आणि वाघासारखी चाल. दादांचा जन्म बावीस जुलै एकोणीसशे एकोणसाठ रोजी अहमदनगर जिल्ह्यातील देवळाली प्रवरा इथे झाला. दादांच्या आईचे नाव आशाताई व दादांच्या वडिलांचे नाव आनंदराव. दादांनी आपले शिक्षण देवळाली प्रवरा येथे केले, परंतु वडिलांच्या निधनानंतर दादांनी आपले शिक्षण थांबवले. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमधील त्यांचे काका.
माननीय श्री शरदचंद्रजी पवार यांच्या पावलावर पाऊल ठेवून दादांनी एकोणीसशे ब्याऐंशी साली साखर कारखान्यामध्ये संचालक म्हणून राजनीतीमध्ये पहिले पाऊल ठेवले. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये पुणे जिल्हा मध्यवर्ती संचालक म्हणून सोळा वर्ष काम केले. दोन हजार बावीस तेवीस मध्ये विरोधी पक्ष म्हणून त्यांनी पक्षनेता म्हणून काम केले. तसे म्हणायला गेले तर आजच्या काळामध्ये दादा हे आपल्या सगळ्यांचे आयडल आहेत. आज जरी दादा बोलायला लागले तरी तरुणांच्या अंगातले रक्त सळसळते. एका भाषणामध्ये दादा सांगतात की कोणी आईच्या पोटातून शिकून येत नाही का तर.
पाणी पाणी नसेल तर आपली पृथ्वी टिकणार नाही. जर पाणी नसेल तर आपली पृथ्वी टिकणार नाही. स्वच्छतेचे स्वच्छतेला पाणी खूप लागते. स्वच्छतेला पाणी खूप लागते. शेती शेतीला संपूर्णपणे पाण्याचा खूप वापर लागतो.
तुम्हा समोर भारताची निर्मिती आणि युवा पिढीची युवा पिढीची भूमिका. मित्रांनो, प्रत्येक राष्ट्राची एक दृष्टी असते, एक उद्देश एक उद्दिष्ट असतं. तसंच आपल्या भारताचे देखील नव भारताचे स्वप्न पाहण्याचे उद्दिष्ट आहे. एक असा भारत ज्यामध्ये शिक्षण, तंत्रज्ञान, विज्ञान यासारख्या गोष्टींचा महासंगम असेल, आत्मनिर्भरता असेल आणि आपल्या देशातून गरिबी, बेरोजगारी या गोष्टींचे उच्चाटन होईल आणि आपला भारत देश एक स्वतंत्र भारत देश म्हणून जगामध्ये प्रसिद्ध होईल. मित्रांनो, जर भारताचा नागरिक म्हणून प्रत्येकाने विचार केला केला तर भारत स्वतंत्र म्हणून जगला जाईल आणि मानलाही जाईल. आपण फक्त आत्मनिर्भरता जपायला हवी. आपण आपल्यासारखे Get Up India, Make in India यासारख्या गोष्टींमध्ये तरुणांनी लक्ष द्यायला हवं आणि स्वतः रोजगार करून इतरांना संधी उपलब्ध करून द्यायला हव्यात. आपण आत्मनिर्भरता करून रोज.
अहो, थेंब नाही हे पाण्याचे, ते प्रेम आहे गगनाचे, ते प्रेम आहे गगनाचे. ते प्रीत आहे आकाशाची, ती प्रीत आहे आकाशाची, धरती सोबत जगणारी, धरती सोबत जगणारी. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील आदरणीय व इथे जमलेल्या माझ्या सर्व मित्र मैत्रिणींनो, मी हजारो वर्षापूर्वी, अहो हजारो वर्षापूर्वी एका रचनाकाराने म्हटले होते की अन्नम यत्तम प्राणम, अन्नम यत्तम प्राणम. या ओळीचा अर्थ असा होतो की अन्न हा जगाचा प्राण आहे, ते पाण्यावर अवलंबून आहे. पाण्याची बचत ही आता काळाची गरज आहे. आणि याच विषयाचा विषय घेऊन मी कुमारी गार्गी किदिले आपल्यासमोर विषय मांडते, पाण्या.
महत्व आणि पाण्याची बचत. मित्र हो मित्र हो विज्ञान आपल्याला असं सांगतो की तुमच्या शरीराचा सत्तर टक्के भाग हा पाण्याने व्यापला आहे. जर पाणी नसेल तर वनस्पती नाही, जर वनस्पती नसेल तर अन्न नाही, जर अन्न नसेल तर जीवन नाही, जर अन्न नसेल तर जीवन नाही. आ- आपल्या जीवनात आपल्या जीवनात पाण्याचे खूप महत्व आहे. म्हणून मला इथं म्हणावंसं वाटतं म्हणून मला इथं म्हणावंसं वाटतं, वाचवाल पाणी आणि राबवाल राजनीती, वाचवाल पाणी आणि राबवाल राजनीती, तर पळून जाईल दुष्काळाची भीती, तर पळून जाईल दुष्काळाची भीती. मित्र हो, हे झाले पाण्याचे महत्व. पण पाण्याची बचत कशी करायची? तर
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि रविराज महामुनी, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.